नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi car news आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. समोर तुम्ही पाहताय Tata Sierra. ही गाडी जर पाहिली तर भारतीय मार्केटमध्ये आता आहे ना लवकरच लॉन्च केली जाणार आहे. व्हिडिओचा पहिला मुद्दा, कुठलेही इंजिन स्पेसिफिकेशन अजून सांगितले नाही, सोबतच प्राइसिंगसुद्धा सांगितली नाही. बट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ओव्हरऑल प्रोडक्शन रेडी हे मॉडेल असणार आहे. सो काय काय फीचर्स ही गाडी ऑफर करते या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती आज तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला ओव्हरऑल एक ब्लॅक पियानो फिनिशमध्ये जी ग्रिल आहे ही तुम्हाला इथे पाहायला भेटते. सोबतच डी आर एल्स तुम्ही पाहू शकता, एक चांगल्या पद्धतीने इथे मर्ज झालेले आहेत. Sierraची फ्रंट साईडला बॅजिंग आहे, टाटाचा लोगो तुम्ही इथे पाहू शकता. इथे आहे front camera, three sixty degree कॅमेराचं जे फीचर आहे हे देण्यात आलेलं आहे. सोबतच फ्रंट पार्किंग जे सेन्सर आहेत हे तुम्हाला इथे मिळून जातात. So basically front parking sensor दोन तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. इथे जर पाहिलं तर जे हेडलॅम्प आहे ते पूर्णपणे एल ई डी सेटअपमध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटतात. फोगलॅम्प जर पाहिले हे व्हर्टिकल शेपमध्ये तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि then खालच्या साईडला स्किड प्लेट जर पाहिली तर ही सिल्वरमध्ये तुम्हाला इथे मिळून जाते. आता महत्त्वाचा मुद्दा इंजिन ऑप्शन. हे पहा, गाडीमध्ये ना दोन पेट्रोल इंजिन जे की एक पॉईंट पाच लिटरचं नॅचरल गॅस पेट्रोल इंजिन, एक पॉईंट पाच लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आणि सोबतच डिझेल इंजिन जे की एक पॉईंट पाच लिटरचं आपण नेक्सॉनमध्ये पाहिलेलं आहे ते इंजिन जे आहे ते या गाडीमध्ये दिलं जाऊ शकतं. प्राइसिंगचा जर विषय आला तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगतो की ओव्हरऑल जी प्राइसिंग आहे ती या गाडीची काय असू शकते. सो फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे वायपर दोन तुम्हाला मिळून जातात. ॲडास लेवल टूचे फीचर देण्यात आले. सो इथे तुम्हाला जर पाहिलं कॅमेरा देखील देण्यात आलेला आहे आणि जे ॲडासचं मॉड्यूल आहे रडार तो इथे देण्यात आलेला आहे. सो ॲडास लेवल टूचे फीचरसुद्धा तुम्हाला या गाडीच्या टॉप मॉडेलमध्ये पाहायला मिळणार आहेत. सो हे झालं फ्रंट साईडने. आपण साईड प्रोफाईल चेक करूया. साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर Tata Sierraची खरी आयकॉनिक जी ओळख होती हा ग्लास एरिया. आता हा बेसिकली जर पाहिलं पूर्णपणे ग्लास एरिया नाही आहे, बट ओव्हरऑल पार्टमध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटतो. सेकंड रोमध्ये जर पाहिलं तर इथनं तुम्ही जर पाहिलं तर हा पूर्णपणे ब्लॅक शेड देण्यात आला. हा बेसिकली चासीचा जो पार्ट आहे हा असणार आहे. सोबतच फ्लश टाईप जे डोअर हँडल आहेत ते तुम्हाला इथे मिळून जातात. एकोणीस इंचेचे जे अलॉय व्हील आहेत ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले. हे थोडेसे ईविश तुम्हाला वाटू शकतात, बट ओव्हरऑल टायर प्रोफाईल जर पाहिली टॉप मॉडेलची ही असणार आहे दोनशे पंचावन्न पंचावन्न आर एकोणीसचा जो टायर प्रोफाईल हा तुम्हाला इथे मिळून जातो. इथे जर पाहिलं तर ग्लॉसी ब्लॅक मटेरियल यूज झालेलं आहे. ओव्हरऑल तो जो एक एस यू व्ही स्टँड देण्याचा जो प्रयत्न आहे हा इथे तुम्हाला वाटू शकतो. दोनशे दहा एम एमच्या दरम्यान जो ग्राउंड क्लिअरन्स हा तुम्हाला इथे या गाडीमध्ये मिळणार आहे. सोबतच डोर हँडल जर पाहिले फ्लश टाईप आहे, इथे तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर मिळून जातो. Sierraची बॅजिंग इथे आहे, ओ आर एम आहे. Then तुम्हाला इथे थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचा साठी जो ओ आर एमवरती कॅमेरा हा देखील ऑफर करण्यात आलेला आहे. Then again front साईडला सुद्धा एकोणीस इंचेचे जे अलॉय व्हील आहे ते तुम्हाला इथे मिळून जातात. सो साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं ना ओव्हरऑल क्रेटाचं जे सेगमेंट आहे त्यानुसार जर पाहिलं तर ही गाडी बनवण्यात आलेली आहे. सो हाईट देखील तुम्ही पाहू शकता, चांगली हाईट तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेली आहे.
डायमेन्शन आपल्याकडे नाही आहे कुठलेही. आणि अगेन रिअर साईडला सुद्धा तुम्हाला जो ग्लास एरिया आहे हा असा काही इथे पाहायला मिळतो. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला थोडासा तो जो स्लोपी आहे ना गाडी इथे वाटू शकते बरं का, कारण की पूर्णपणे प्लेन तुम्हाला इथे पाहायला भेटतो. बट गाडीमध्ये जर पाहिलं तुम्हाला असं वाटेल की जो रिअर वायपर आहे तो नाही आहे, बट तो जर पाहिला तो इथे देण्यात आलेला आहे, जो की आपण टाटा नेक्सॉनमध्ये पाहिलेला आहे. सोबतच डिफॉगर आहे, कनेक्टेड ज्या टेल लॅम्प आहेत त्या तुम्हाला इथे डी आर एलच्या स्वरूपात मिळून जातात. सो टर्न इंडिकेटर जर पाहिले ते सिक्वेन्शियल जे आहे ते असणार आहे. सो आता रेड आहे, ज्यावेळेस तुम्ही टर्न इंडिकेटर जातो ते येल्लो होऊन जातात. सी आर आयची बॅजिंग इथे देण्यात आलेली आहे. मागच्या साईडला अगेन जर पाहिलं तर दोनच रिव्हर्स पार्किंग सेन्सर देण्यात आलेले आहेत. हे थोडंसं इंटरेस्टिंग आहे, कारण नॉर्मली आपण टॉप मॉडेलमध्ये चार किंवा सहा जे पार्किंग सेन्सर ते पाहतो, बट इथे जर पाहिलं तर दोन पार्किंग सेन्सर तुम्हाला मिळून जातात. रिव्हर्स कॅमेरा इथे देण्यात आलेला आहे. सोबतच शार्क फिन अँटीना तुम्हाला वरच्या साईडला मिळून जातो. आणि महत्त्वाची गोष्ट, जो टेलगेट आहे हा तुम्हाला इलेक्ट्रिक ऑफर करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता ज्या ब्लिंक आहेत लाईट, म्हणजे ज्या इंडिकेटर आहेत त्या ब्लिंक झालेल्या होत्या, हा तुम्हाला असा काही इथे मिळून जातो. माझ्या मते साडेचारशे ते चारशे लिटरच्या दरम्यान जो आहे तो तुम्हाला जो बूट स्पेस हा इथे मिळणार आहे. आणि इथे लाईट जे आहे ते तुम्हाला मिळून जातात. जे बी एलचा सब वूफर जर पाहिला तो इथे देण्यात आलेला आहे, जो की एक जो चांगली साऊंड क्वालिटी ही तुम्हाला इथे ऑफर करतो. सोबतच आपण स्पेअर व्हील पाहूया आता. Spare wheel, okay, there is no spare wheel. इथे पूर्णपणे प्लेन सरफेस आहे. खालच्या साईडला पाहूया आपण spare wheel. Okay, so spare wheel जर पाहिलं तर इथे खालच्या साईडला देण्यात आलेलं आहे. आणि अगेन इथे बटन आहे. सो हे जर तुम्ही क्लोज केलं तर जो टेलगेट आहे हा क्लोज होऊन जातो. तर हे तर झालं बाहेरच्या साईडने. आपण आता इंटिरियर चेक करूया. सिएराच्या आतल्या साईडला जर पाहिलं, एक तर एक चांगली गोष्ट काय माहिती का, टाटाने जे पॉवर विंडोचे जे बटन्स आहेत ते चेंज केलेले आहेत, बाई ॲप्रिशिएट. डोर हँडल जर पाहिलं अगेन तुम्हाला थोडंसं सिल्वर फिनिश, बट अगेन हे ना थोडेसे हार्ड आहे बरं का, थोडंसं चांगलं जो फील आहे ना हा वाटत नाही इथे. Then इथे जर पाहिलं मेमरी फंक्शनसोबत तुम्हाला सीट्स मिळून जातात, व्हेंटिलेटेड आहे, प्लस एक्स्ट्रा जो थाई सपोर्ट आहे हा तुम्ही इथनं मॅन्युअली जो आहे तो सेट करू शकतो. इथे जर पाहिलं टेरेन मोड देण्यात आलेले आहेत, इथनं तुम्ही टेरेन मोड सिलेक्ट करू शकता. ॲटो होल्ड आहे, जो डिक्की आहे ती ओपन करू शकता, स्पोर्ट्स मोड ॲक्टिव्ह करू शकता. इथे इंजिन पुश स्टॉप बटन देण्यात आलेले आहे. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी जर पाहिली ना ही थोडासा एक प्रीमियम फील देते बरं का. इथे देखील थोडासा एक वेगळं मटेरियल यूज झालेलं आहे. स्टेअरिंग व्हील जर पाहिलं तर अगेन आपण सफारी हॅरियरमध्ये पाहिलेले आहे त्याप्रमाणेच इथे पाहायला भेटतं. क्रूज कंट्रोलचे बटन्स इथे देण्यात आलेले आहेत. इथे मीडियाचे कंट्रोल आहे, पेडल शिफ्टर तुम्हाला इथे मिळून जातात. हेडलॅम्पचे जे बटन्स आहेत ते इथे देण्यात आलेले आहेत. इथे जर आपण आलो तर तुम्हाला वायपरचे जे कंट्रोल आहेत ते मिळून जातात. हे जे स्टेअरिंग आहे हे तुम्ही टिल्ट ओके आणि टेलिस्कोपिक असं ॲडजस्ट देखील करू शकता.
तीन कनेक्टेड ज्या स्क्रीन आहेत त्या तुम्हाला इथे मिळ मिळून जातात, जे की माझ्या मते चांगले आहे. डॉल्बी ॲटमॉसचा जो एक्सपिरियन्स हा देखील तुम्ही इथे घेऊ शकता. सोबतच ए सी जर पाहिला, मला असं वाटत होतं की इथे जे फिजिकल बटन आहे ते असायला पाहिजे होते, बट इथे सर्वच तुम्ही जर पाहिलं लॉक अनलॉकचं टचने बटन तुम्ही कंट्रोल करू शकता. इथे टाईप सी पोर्ट आहे, सिक्स्टी फाय वॅटचा टाईप सी फास्ट जो पोर्ट आहे हा देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला दोन कप होल्डर ते मिळून जातात. गिअर नॉब जर पाहिला तर हा थोडासा प्रीमियम आहे बरं का, म्हणजे मिडलला आहे आणि ओव्हरऑल सिलेक्ट करण्यासाठी किंवा ओव्हरऑल तुम्ही जर पाहिलं ना एक चांगलं डिझाईन आहे, जास्त मोठं आहे जास्त छोटं आहे असं पण नाही आहे, चांगलं आहे. इथे आर्मरेस्ट आहे, स्लायडेबल आहे आणि इथे तुम्हाला जो वायरलेस चार्जर आहे हा देखील इथे मिळून जातो. सोबतच इलेक्ट्रॉनिक जो I R V M आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहे. एल ई डी लाईट्स तुम्हाला इथे मिळून जातात. सोबतच ग्लव बॉक्स जर पाहिला तर हा देखील तुम्हाला कूलिंग ग्लव बॉक्स इथे ऑफर करण्यात आलेला आहे. प्लस या गाडीमध्ये एक जे फीचर दिलेलं आहे ज्याच्यामध्ये जर पाहिलं तर बॉस मोड तुम्हाला इथे मिळून जातो. सो तुम्ही इथूनच बसून आहे ना जो सीट आहे हा ॲडजस्ट करू शकता आणि प्लस को ड्रायव्हर सीट जे आहे ते तुम्ही एक्स्ट्रा जो थाई सपोर्ट आहे हा देखील पुढे मागे करू शकता. सो मॅन्युअली आहे. प्लस युरोपियन कारमध्ये आपण जे फीचर्स पाहतो ते फीचर इथे एक इंटरेस्टिंग देण्यात आहे, जे की नॉर्मली आपण भारतीय ब्रँडच्या कुठल्याच कारमध्ये पाहिलेलं नाही. ते काय माहिती आहे का, इथे जर पाहिलं तर इथे तुम्हाला जो मिरर आहे तो देण्यात आलेला आहे, बट एक्स्ट्रा जो पोर्शन आहे हा इथे तुम्हाला मिळून जातो, जो की समोर जास्त सूर्य आहे तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, समजा हा नॉर्मल पोझिशनला आहे, हे खाली घेऊन चांगल्या पद्धतीनं ड्राईव्ह देखील करू शकता. सो हे चांगलं एक फीचर जे आहे ते टाटाने इथे ऑफर केलेलं आहे. सनरूफ अगेन एकदम बूट स्पेसपर्यंत सनरूफ जाऊन जातो बरं का, एवढा मोठा सनरूफ जो आहे तो इथे तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे. सो हे झालं फ्रंट साईडने. ओव्हरऑल बसण्यासाठी वगैरे चांगला एक्सपिरियन्स जो आहे तुम्हाला मिळतो. आपण एकदा रिअर साईड चेक करूया, रिअर साईडमध्ये स्पेस किती. आता हे जे सीट आहे मी माझ्या ड्रायव्हिंग बेस्ट पोझिशननुसार सेट करून ठेवलेलं आहे. बाय the way door हँडलमध्ये तुम्ही एक एक लिटरची बॉटल ठेवू शकता. इथे जर पाहिलं तर जो स्पेस आहे हा चांगला स्पेस आहे बरं का, म्हणजे मस्त स्पेस आहे. इवन तुम्ही जर पाहिलं तर ह्या साईडला आपण जर आलो आणि हे सीट पूर्ण मागे जरी मी घेतलं तरी देखील चांगला स्पेस इथे आहे. खालच्या साईडला जर पाहिलं हा जो पोर्शन आहे हा एकदम थोडासा वर आलेला आहे, त्यामुळे जास्त काही असा जो मिडल पॅसेंजर बसणार आहे त्याच्यासाठी सुद्धा असं जास्त काही प्रॉब्लेम नाही आहे. बट तरी देखील दोन ॲडल्ट आणि एक छोटा मुलगा इथे चांगल्या पद्धतीनं बसू शकतो. इथे armrest with two cup cup holder देण्यात आलेले आहे, थ्री पॉईंट सीट बेल्ट, तिन्ही पॅसेंजरसाठी ॲडजस्टेबल जे हेडरेस्ट आहेत ते तुम्हाला इथे मिळून जातात. आणि अजून जर पाहिलं तर ह्या गाडीमध्ये तुम्हाला जे सनशेड आहेत ते देखील मॅन्युअली जे आहेत ते तुम्ही इथे असे ऑपरेट करू शकता, जे की माझ्या मते चांगले आहे. उन्हाळ्यामध्ये हे फीचर आहे ना खूप कामाचं होऊन जातं बरं का. सोबतच इथे पॉवर विंडोचे कंट्रोल देण्यात आलेले आहेत. Overall glossy black material use झालेले आहे. इथे देखील दोन टाईप सी पोर्ट तुम्हाला मिळून जातात. इथे ए सी वेन्स आहे, बट याला कुठलाही जो कूलिंग फॅनचा म्हणजे जो फॅन आहे आपण ॲडजस्ट करू शकता असा ऑप्शन जो आहे तो इथे दिलेला नाही आहे, जो की माझ्या मते असायला पाहिजे होता. अगेन इथे ज्या लाईट्स आहेत त्या एल ई डी तुम्हाला मिळून जातात. गाडीमध्ये आत्ता स्पेसिफिकेशन कुठलं चालेल नाही आहे. सहा एअरबॅग स्टँडर्ड जे आहेत या गाडीमध्ये असू शकतात. सोबतच तुम्ही सनरूफ पाहा, म्हणजे ऑलमोस्ट सेकंड रो सुद्धा कव्हर करतोय आणि इथपर्यंत जातोय, जो की माझ्या मते सेगमेंटमध्ये सर्वात मोठा जो सनरूफ आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. तेवीस वर्षानंतर आयकॉनिक Sierra जर पाहिलं तर भारतामध्ये आता अनव्हील करण्यात आलेली आहे. अं, गाडीचा तुम्ही जर विचार केला ते बघा, अजून कुठलेही स्पेसिफिकेशन आलेलं नाही आहे, प्राइसिंग वगैरे आलेलं नाही आहे. बट एक गोष्ट आहे की अं, गाडीबद्दल तुम्ही जर विचार केला तर अं, गाडीमध्ये भरपूर असे अं, टाटाने जे आहे ते चेंज केलेले आहेत. काही इम्प्रूव्हमेंट देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये जे आहे ते सांगितलेले आहेत. गाडीमध्ये इंजिन ऑप्शन जर पाहिले तर दोन पेट्रोल इंजिन येऊ शकतात, एक डिझेल इंजिन या गाडीचं येऊ शकतं आणि सोबतच एक दोन तीन महिन्यानंतर या गाडीचं ई व्ही व्हर्जनसुद्धा भारतीय मार्केटमध्ये जे आहे ते येणार आहेत. सो माझ्या मते एक क्रेटा सेगमेंटमध्ये जर पाहिलं, क्रेटा, सेल्टॉस, ग्रँड विटारा असेल, या सेगमेंटमध्ये टाटाची एक गाडी नव्हती जी की माझ्या मते Sierra असू शकते. प्राइसिंगचा जर विषय आला तर प्राइसिंग माझ्या मते एक अराउंड बारा लाखापासून या गाडीची जी प्राइसिंग आहे ती स्टार्ट होऊ शकते. थोडीशी कमी देखील असू शकते नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिनसोबत आणि एक अराउंड वीस ते बावीस लाखाच्या दरम्यान टॉप मॉडेलची जी किंमत आहे ही असू शकते. काय वाटतं तुम्हाला Tata Sierraच्या संदर्भात मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. धन्यवाद.